हे जे चार माझे सहकारी आहेत आणि ते जे बोलता आहेत आणि मला जे बोलायचं यामध्ये खूप अंतर आहे. ही नेमकी तृतीयपंथीयांची समीक्षा समस्या काय? हा तृतीयपंथी जन्माला कसा येतो? व्यवस्था माणसाला तृतीयपंथी करते काय? हे प्रश्न पहिल्यांदा बघितले पाहिजेत. म्हणजे आज दिशा स्टेजवर बसते हे आमच्या चळवळीचं यश आहे असं मला नेहमी वाटतं. एकोणीसशे एकोणऐंशी साली आम्ही पहिल्यांदा गडहिंग्लज आणि गारगोटीला मोर्चा काढला होता की तृतीयपंथीयांची रेशन कार्डवर नोंद करा आणि मतदार यादीत नोंद करा. ही एकोणऐंशी सालची गोष्ट आहे आणि आता त्यावर किती पाणी वाहून गेलेलं आहे पहा. मला सांगायचं काय की आपल्याकडं तन मन धन अर्पण करून सेवा करायची असते राजाची. म्हणजे राजाला मन अर्पण करायचं असतं, तन अर्पण करायचं असतं, धन अर्पण करायचं असतं. म्हणजे राजाला एखादा पुरुष आवडला आणि तो अतिशय देखणा आहे तर राजाची सेवा करण्यासाठी तो पुरुष तिथं गेला पाहिजे. आपल्याकडं बुचरम्मा नावाची देवी आहे आणि यल्लमा नावाची देवी आहे की जिथं पुरुष वाहिले जातात, जिथं पुरुषाला सोडलं जातं. जन्मजात तृतीयपंथीयांचं प्रमाण जगभर point zero zero two percent आहे, point zero zero two percent आहे. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या भारतामध्ये किंवा जगभरामध्ये मानव निर्मित तृतीयपंथी यांचा विचारच कोण करायला तयार नाही. काय आहे ही समस्या? माणसं माणसाला हिजडा करतात, तृतीयपंथी करतात. व्यवस्थेचा दाब काय असतो, काच काय असतो आणि यातून कशा प्रकारे माणसाचं सगळं संपत जातं आणि ही संपवणारी कोणती अशी यंत्रणा असते, दबाव असतात, सत्ता असते की ज्या सत्तेमुळं त्या संपूर्ण स्त्रीतलं किंवा पुरुषातलं सगळं संपत जावं. आपण याच्याकडे येत नाही, आपण निर्माण करतो आणि आपण बोलायला तिथंच लागतो. काय आहे ही व्यवस्था? मग ती धर्माची असेल, मग ती सत्तेची असेल, मग ती पुरुष सत्ताक असेल, मग ती एखाद्या कार्यालयातली बेजबाबदार आरेरावी असेल, या सगळ्यामुळं हळूहळू माणसाच्या सगळ्या गोष्टी संपत जाणं आणि त्याचं काहीच न उरणं त्याचं स्वतःच, या सगळ्यातून काय निर्माण होतं? श्रीरंजन म्हणाला की आपण जबाबदार आहोत. अलका बुतकर म्हणाले की आपण खरोखर आपण जबाबदार आहोत. म्हणजे हे जन्मजात डीएनए मध्ये न कळत हालचाली होऊन येणारं प्रमाण जर point zero zero two percent असेल तर मग अलीकडं ही वाढणारी संख्या याला जबाबदार कोण आहे? याच्यासाठी एकोणीसशे ब्याऐंशी साली महाराष्ट्रभर यात्रा केलेली होती आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या तृतीयपंथीयांची नोंद आम्ही केलेली होती. यातले जन्मजात किती होते आणि मॅनमेड किती होते, व्यवस्थेनं केलेले किती होते, कसे होते, त्यांच्या वाट्याला आलेलं आयुष्य काय होतं, याच्या पाठीमागं जर तुम्ही गेलात, महानगरीय व्यवस्थेमधले तृतीयपंथी आणि खेड्यापाड्यातले तृतीयपंथी याच्यात फरक करावा लागतो. माझ्या गावात, माझ्या शेजारी, माझ्या भावकीत जगणारा तृतीयपंथी हा कुटुंबाचा सदस्य म्हणून जगत होता, पण नंतरच्या काळात त्याला तृतीयपंथी म्हटल्यानंतर घरातून हाकलून काढलं आणि मग तो त्याच्या मेळ्यात गेला. पर्याय नाही. ज्यावेळी त्यानं दोन अडीच किलो सोनं जमा केलं तेव्हा आमची भावकी पुन्हा त्याला आपल्याकडे बोलवायला लागली. हे ज्या काळात तो त्याला आधार द्यायची पाळी होती त्यावेळी सगळ्यांनी अंग काढून घेतलं आणि नंतर जेव्हा तो आर्थिकदृष्ट्या सुबक झाला तेव्हा त्याची संपत्ती हवी वाटायला लागली. मुद्दा काय आहे की कधी या सगळ्याला सामावून घेऊन जाणारा शेतकरी समूह होता. नंतरच्या काळात एक घृणा उत्पन्न करणारा नागरी सहवास, की ज्या नागरी सहवासामुळं याचा स्पर्श म्हणजे काहीतरी आपल्याला अंगावर पाल पडली, हे नव्हतं. मी अनुभवलेलं आहे. आज माझं वय सहासष्ट सदुसष्ट आहे. माझ्या लहानपणी किती तृतीयपंथीयांच्या खांद्यावर मी खेळलेलो आहे. हा प्रश्न वेगवेगळ्या पद्धतीनं आणि वेगवेगळ्या प्रकारानं बघितला पाहिजे. मी जे म्हंटल की तन मन धन अर्पण करून सेवा करा, बुचरम्माला सोडलेला पुरुष किंवा यल्लमाला सोडलेला पुरुष नंतरच्या काळामध्ये साडी नेसायला लागल्यानंतर याच्याशी समाजानं केलेला व्यवहार काय आहे? प्रमोद नवलकर आणि मी जेव्हा मुंबईच्या त्या सगळ्या कामाठीपुरापासूनच्या सगळ्या एरियामध्ये ह्या प्रश्नासाठी एकोणीसशे एक्क्याऐंशी असेल, ऐंशी किंवा एक्क्याऐंशी, हे ते मला दाखवत होते हे की कशा पद्धतीनं लिंग तोडले जातात, ती जागा कशी निर्माण केली जाते.
या सगळ्यात व्यवस्था, व्यवस्थेचा प्रचंड माजोरीपणा, यातून निर्माण होणारे प्रश्न आणि नकळत या सगळ्या तृतीयपंथीयांचं जग. मित्रांनो, मी जेव्हा एकोणीसशे पंच्याहत्तर पासून देवदासी चळवळीत काम करत होतो, अष्ट्याहत्तरला अनिल अवचट गडहिंग्लजला आले आणि माझ्याबरोबर तीन चार ज्यावेळी जोगते होते त्यावेळी अनिल म्हणा म्हणाले मला की अरे हे हा प्रश्न आपण अभ्यासला पाहिजे. आणि अनिल अवचट आणि या सगळ्या डॉक्टरांची माझी ओळख करून दिलेली होती की बाबा रे हा मेडिकली प्रश्न आपण तपासला पाहिजे, जगभरामध्ये याबद्दल झालेलं संशोधन आपण डोळ्याखालून घातलं पाहिजे. देवदासीचं जगणं एक वेळ परवडलं, किमान तिला काहीतरी एक अगदी चिटकुराचा असे ना एक सन्मान, म्हणजे किमान काहीतरी तिला आहे, पण तृतीय पंथीयाला काहीच नाही. मग हे जोगते यांचं सगळं वैराण आयुष्य याच्याकडं बघत असताना एकांगी नाही बघता येणार, किंवा आज ज्या पद्धतीनं दिशाचं म्हणणं आहे ते अगदी रास्त आहे, पण पाठीमाग या सगळ्याची मुळं खणून काढणं, ती जसं म्हणाली की भाषा कुणी भाषा तयार केली, भाषेतून जसं तिला हद्दपार आहे तसं जगण्यातून हद्दपार कुणी केलं. हे फक्त महाभारतात हा उल्लेख सापडतो आणि रामायणात हा उल्लेख सापडतो याला काही अर्थ नाहीये. ही व्यवस्था माणसाला कसं तृतीयपंथी बनवते आणि तिचे हे सगळे जे माजोरीपण आहे, म्हणजे ब्याऐंशीला माझ्या बरोबर किती होते, आमच्या सगळ्यांच्या बरोबर वीस एक लोक होते, जोगते होते, म्हणजे तृतीयपंथी होते. तो कलेक्टर उभा राहिला होता की यांची रेशन कार्डला नोंद कशी करायची. आज दिशा किमान ठामपणे म्हणू शकते हे तुला करावं लागेल नाही तर तुझं गचोटं धरते. तो काळ तसा नव्हता. मित्र हो, ह्या प्रश्नाकडं फार गांभीर्यानं आणि आपण जबाबदार आहोत. एक मिनिटच फक्त तुमची जादा घेतो. मुंबईमधले बहुतेक तृतीयपंथी तयार करण्याचं काम कोण करतं? त्या मोठ्या अपार्टमेंट्स आणि कॉलन्या आहेत तिथं गोंडस पोरं, अतिशय निरागस गोंडस पोरं, देखणी पोरं ही समलंगी संभोगासाठी लहानपणी वापरली जातात आणि वयाच्या तेराव्या चौदाव्या वर्षानंतर त्याचं काय होतं या मुलांचं, हे कसे तृतीयपंथी होतात?
आपण जबाबदार आहोत. म्हणजे फार खोलात बोलता येईल, पण यांच्यावर अन्याय होईल, मी थांबतो. पाहून लिहिणं, बांधावर उभा राहून लिहिणं आणि जगून लिहिणं.
प्रश्न घेतो सगळ्यांनी.
म्हणजे दिशा ज्यावेळी आत्मचरित्र लिहिल, म्हणजे आता लिहितो असं कबूल केलेलं आहे त्यांनी, हा कबूल केलेलं आहे. मला वाटते नांदेडमध्ये आम्ही दोघं एकत्र होतो का दिल्लीत होतो त्यावेळी, तर मग ते काहीतरी वास्तव येईल. म्हणजे जसं पूर्वी ग्रामीण साहित्य बांधावर उभारून लिहिलं जात होतं आणि जेवढं दिसतं तेवढं. म्हणजे आणखीन एक दुसरं विधान फार चांगलं केलं त्याने की सगळीच माहिती नाही देता येत आणि नेहमी काय केलं जातं, सस्पेन्स ठेवलाच जातो, म्हणजे तुम्हालाच दोलायमान ठेवलं जातं. त्यावेळी जो बाजूचा उभा राहून पाहत असतो त्याच्यात जे काही त्यानं लिहिलं असेल, केलं असेल, मग ते चित्रपटात केलं असेल, मग ते लेखनात केलं असेल किंवा साहित्यात आलं असेल, हे तितकंच येणार पाहण्या इतकं. पण ते आतून यायचं असेल तर त्या जगणाऱ्यानं, म्हणजे त्यात जे लोक आहेत, म्हणजे काल परवा मी बातमी वाचली की एक शिक्षिका झाले. रिया जर शिक्षिका होत असेल तर रियानं आपलं जगणं जोपर्यंत ती शब्दबद्ध करत नाही किंवा दिशा जोपर्यंत आपलं जगणं शब्दबद्ध करत नाही तोपर्यंत आपण काठाकाठावरच फिरणार आहोत. हा मुद्दा क्रमांक एक. आता मुद्दा क्रमांक दोन काय आहे की यांचं जे जगण्याचं स्टेटस होतं, यांच्याबद्दल हा संपूर्ण समाज जो अशा पद्धतीनं वागतो अंगावर पाल पडल्यासारखा, याची कारण मीमांसा करणं आणि याच्यात बदल करण्यासाठी भाषणं आणि व्याख्यानं काही उपयोगाची नाहीये. यांच्यासह समाज व्यवहार वाढवणं, म्हणजे हा इकडं तुम्हाला दिसत असेल एकमेकाला हे करणं, पण तुम्ही आजही कधी गडहिंग्लज तालुक्यात आला आणि भुदरगड तालुक्यात आला तर एकमेकाच्या खांद्यावर हात टाकून, म्हणजे सगळ्या व्यवहारामध्ये जे आजचं हे अंग लपवणं आहे, हे अंग लपवणं तुम्हाला ह्या तालुक्यातून दिसणार नाही, कारण हा तिथं एकमेकाचा मित्रत्वाचा भाग झालेला. म्हणजे तुम्हाला त्या सगळ्या कम्युनिटीसह समाज म्हणून आपण त्यांच्यात मिसळणं आणि आपल्यात त्यांना.